नमस्कार मंडळी, वैशाख अमावस्या अर्थात शनैश्चर जयंती, शनी जयंती जवळ येत आहे. या शनी जयंतीला असा कोणते उपाय विशिष्ट करावेत ज्या योगे शनी पीडेतून पटकन परिहार व्हायला मदत होईल, शनी पीडेतून सुटका होईल, ते आपण जाणून घेऊयात ह्या व्हिडिओमार्फत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. मी देशपांडे पंचांगकर्ते गौरव देशपांडे ह्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. शनी जयंती ही आता वैशाख अमावस्येला आपण साजरी करत असतो. ग्रंथ परत्वे वेगवेगळ्या शनी जयंतीच्या तिथ्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने काही ग्रंथांच्या मते पौष शुक्ल अष्टमी असताना रेवती नक्षत्रावर शनी जन्म झाला. काही ज्योतिष ग्रंथांच्या मते ज्येष्ठ कृष्ण चतुर्दशीला रोहिणी नक्षत्रावर शनी जन्म झाला. आणि परंपरेने जी तिथी आपण चालत आली आहे ती म्हणजे वैशाख अमावस्या. तर या तिथ्या अशा का फरक पडतो, तर कल्पभेदाने भगवंताचे अवतार वेगवेगळे झालेले आहेत. अनंत सृष्टी उत्पत्ती होऊन अनंत काळ गेला, प्रत्येक कल्पामध्ये वेगवेगळे स्वतंत्र अवतार होत असतात. तर कल्पभेदाने या तिथी महिना यामध्ये फरक पडत असतो. तर त्यामुळे वैशाख अमावस्येला ही आता जी शनी जयंती येते तिचं अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता शनी महाराजांची जी दृष्टी सांगितलेली आहे ती विषारी जहाल दृष्टी सांगितलेली आहे. याचं कारण शनी महात्म्यामध्ये सांगतात की दृष्टी पडे जयावर करी तयाचा चकणाचूर. त्यामुळे शनीची दृष्टी जिथे जिथे पडत असते तिथल्या तिथल्या गोष्टींचा नाश होतो असं शास्त्र सांगतं. कुंडलीमध्ये सुद्धा शनीची दृष्टी जिथे जिथे ज्या स्थानांवरती पडेल त्या स्थानाच्या फलप्राप्तीत कुठेतरी वैगुण्य निर्माण होत असतं. त्यामुळे शनीची ही जहाल दृष्टी, विषारी दृष्टी का त्यांना प्राप्त झाली याविषयी ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये स्वतंत्र कथा आलेली आहे. त्यामध्ये असं सांगितलंय की शनी महाराज एक तर सर्वप्रथम म्हणजे ते हे अतिशय एकनिष्ठ असे कृष्ण भक्त आहेत असं ब्रह्मवैवर्त पुराण सांगतं. सतत भगवान श्रीकृष्णांच्या ध्यानामध्ये जपामध्ये ते तत्पर आणि मग्न असतात. तर असेच एके दिवशी कृष्णाच्या ध्यानामध्ये ते मग्न असताना त्यांची जी पत्नी होती, जी चित्ररथ गंधर्वाची कन्या, ती त्यांची पत्नी, ती एकदा त्यांच्या समोर आली आणि सांगितलं मला संतान प्राप्तीची इच्छा आहे, म्हणून ती त्यांच्या समोर सुशोभित होऊन आली. पण हे ध्यानमग्न अवस्थेत असल्यामुळे त्यांचं लक्ष तिच्याकडे गेलं नाही आणि तिने क्रोधित होऊन स्वतःच्या नवऱ्यालाच म्हणजे शनी महाराजांनाच असा शाप दिला की माझ्या सुंदर रूपाकडे तुम्ही बघितलं नाहीत, त्यामुळे तुमची दृष्टी याच्या पुढे जिथे जिथे पडेल त्या सगळ्या गोष्टींचा नाश होईल असा शाप पत्नीने दिलेला आहे.
याचं प्रत्यंतर पुढे ब्रह्मवैवर्त पुराण गणपती खंडामध्ये असं एक घटना आलेली आहे की पार्वतीला जेव्हा पुत्र झाला तेव्हा त्या पुत्राच्या दर्शनासाठी सर्व देवता, ग्रह इत्यादी गेले. जेव्हा शनी महाराज तिथे उपस्थित झाले तेव्हा ते दरवाजाच्या बाहेरच थांबले. त्यांना विचारलं गेलं की आपण आत येऊन पुत्राचं दर्शन का करत नाही, तेव्हा त्यांनी सांगितलं मला पत्नीचा असा शाप आहे, मी जिथे बघीन त्याचा नाश होतो. पण माता पार्वती असं म्हणाली की माझा तो पुत्र असल्यामुळे त्याला काही होणार नाही. त्यामुळे बळजबरीने त्यांना तिथे नेण्यात आलं. त्यांनी त्या पुत्राला बघितलं आणि ते बघता क्षणीच धड आणि शिर वेगळं झालं आणि त्यानंतरची कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे शनीची दृष्टी जिथे जिथे पडते त्या गोष्टींचा नाश होत असतो. आपल्या जन्मकुंडलीमध्ये सुद्धा अनेकदा अशीच शनीची दृष्टी काही विपरीत स्थानांवरती किंवा विपरीत ठिकाणी पडत असते, जेणेकरून आपण कष्ट भोगत असतो. शनीची आपल्या कुंडलीतली परिस्थिती किंवा स्थिती, अंशात्मक स्थिती जी काही असेल ती जर प्रतिकूल असेल, साडेसातीचा तुम्हाला जर अतिशय तीव्र प्रकारचा त्रास होत असेल, शनीची महादशा कष्टकारक जात असेल तर या शनी जयंतीच्या पर्वकालाचा आपण उपयोग करून घेऊ शकता. या दिवशी विशेष उपासना आपण जरूर करावी. आता हा जो साडेसातीचा त्रास आहे हा फक्त माणसांनाच होतो का? तर स्कंद पुराण याविषयी स्पष्ट सांगतं की फक्त माणूस नाही, जीव मात्राला या शनी महाराजांचा जो न्याय आहे त्याची चांगली आणि वाईट अशी दोन्ही फळं मिळत असतात. याच्यापासून कोणी सोडलं गेलेलं नाहीये. त्याच्यामध्ये सांगतात ब्रह्मा शक्रो मनुष्यैव ऋषय सप्ततारकाः भ्रष्टराज्याः पतन्तेते तव दृष्ट्यावलोकिताः. आता कोण कोण पीडलं जातं? ब्रह्मदेवासारखे देव, शंकर असतील, विष्णू असतील, इंद्र असेल, सगळ्यांना पीडा होते. पुढे सांगतात देशाश्च नगरग्रामा दिशश्चैव द्रुमास्तथा त्वया विलोकिता सर्वे नाशं यान्ति समूलतः. देश असेल, गाव असेल, झाडं असतील, पशु पक्षी सर्वांवरती जेव्हा शनिदेवा तुझी दृष्टी पडेल त्यावेळेला त्यांचा नाश होत असतो, मृत्युतुल्य कष्ट होत असतात. तर याच्यापासून सुटका करून घेण्यासाठी काय उपाय करावेत? तर सर्वप्रथम दशरथ विरचित शनी स्तोत्र जे स्कंद पुराणामध्ये उपलब्ध आहे त्याचं पठण आपण या शनी जयंतीला करू शकता. तेवढं मोठं स्तोत्र तुम्हाला जर संस्कृतचं प्रोनाऊन्सिएशन येत नसेल, शक्य नसेल, तर पिप्पलाद ऋषींनी रचलेलं अतिशय छोटं स्तोत्र आहे, ते मी इथे सांगू शकतो तुम्हाला की पिप्पलाद उवाच नमस्ते कोण संस्थाय पिंगलाय नमोस्तुते, नमस्ते बभ्रुरूपाय कृष्णाय च नमोस्तुते, नमस्ते रौद्रदेहाय नमस्ते चांतकाय च, नमस्ते यमसंज्ञाय नमस्ते सौरये विभो, नमस्ते मंदसंज्ञाय शनैश्चर नमोस्तुते, प्रसादं कुरु देवेश दीनस्य प्रणतस्य च. एवढं पाच श्लोकांचं हे स्तोत्र नित्य पठणामध्ये किंवा शनी जयंतीला याचा जरूर जप करावा. शनीचा जो बीजमंत्र आहे शम शनैश्चराय नमः, त्याचं जास्तीत जास्त उच्चारण या जपाचं या दिवशी करावं. किंवा नीलांजन समाभासम हा शनीचा प्रख्यात पुराणोक्त मंत्र आहे, त्याचा जप करावा.
शनीच्या उद्देशाने दानाच्या वस्तू ज्या काही सांगितल्या त्यामध्ये लोखंडी वस्तू म्हणजे लोखंडाचं कुठलंही एखादं उपकरण असेल, भांडं असेल, काळे तीळ असतील, काळं उडीद किंवा एकदम काळं वस्त्र जे आहे ते आपण एखाद्या सत्पात्री व्यक्तीला दक्षिणेसह ह्या दिवशी दान केल्यास शनी पीडेचा परिहार त्वरित होतो सांगितलंय. जास्तीत जास्त पद्धतीने गोरगरिबांना जितकं अन्नदान आपण कराल आणि कर्माची शुद्धी जितकी ठेवाल तितकी शनीची पीडा, साडेसातीचा त्रास कमी व्हायला मदत होत असते. शनी पीडेवर आणखीन एक उपाय जो दिलाय की शनीची अकरा जी प्रासादिक नाव आहेत त्यांचं उच्चारण रोज करावं. त्यामध्ये कोणस्थः पिंगलो बभ्रुः कृष्णो रौद्रोन्तको यमः सौरी शनैश्चरो मंदः पिप्पलादेन संस्तुतः या अकरा नावांचं उच्चारण शनी जयंती बरोबरच दररोज करावं. आता साडेसाती ज्या राशीच्या लोकांना चालू आहे त्यामध्ये प्रामुख्याने मकर, कुंभ आणि मीन राशीच्या व्यक्ती, विशेषतः मीन राशीच्या व्यक्तींना तर बारावा शनी हा अतिशय कष्टकारक आहे. असे लोक हे मी सांगितलेले उपाय जरूर करू शकतात. त्याचबरोबर पनोती ज्या राशींना चालू आहे त्यामध्ये कर्क, सिंह आणि वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सध्या अतिशय पीडा चालू आहे. त्या व्यक्तीसुद्धा किंवा शनीची महादशा ज्यांना अतिशय कष्टकारक पद्धतीने चालू आहे ती त्या व्यक्तीसुद्धा हे उपाय तुम्ही जरूर करू शकता. याच्यामध्ये काही विशेष खर्च येत नाही. जास्तीत जास्त पद्धतीने हा व्हिडिओ या राशीच्या व्यक्तींपर्यंत किंबहुना सर्वच व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जरूर शेअर करा. नमस्कार.